त्यक्तदेहा विमुक्तर्कये कथं गिरीसुता ब्रह्मन् बभूव जगदंबिका. हे भोलेनाथ, नारद ब्रह्मदेवाला म्हणतात, हे पिताश्री, कशी असता ही दक्ष पुत्री गिरिजा आत्मजा बनली आणि कशी पार्वती म्हणून जन्माला आली, आम्हाला कृपा करून सांगा. आता इथे जे काही पर्वतराज कोण होता, त्याचा कसा विवाह झाला, त्याची पत्नी कोण, काय जी मैना होती, यांचा विवाह कसा झाला आणि यांचं पूर्वचरित्र काय आहे हे मी तुम्हाला उद्याच्याला सांगेन. बरोबर आहे ना? डायरेक्ट मी जन्माकडे जातो, कारण की कधी कधी काय होतं, एखादं कार्य आधी करून घेऊन पुन्हा प्रश्न उभा करून पुन्हा चरित्र ते सांगता येतं, पण वेळ आपल्याला नाही पूर्ण करता येत, म्हणून क्षमा असावी, ते चरित्र उद्या सांगेल. आता फक्त जन्म. बाबांनो, दक्षाने त्या ठिकाणी महान तपश्चर्या या हिमालयाने सुद्धा केली होती. कशी केली, काय केली ते उद्या सांगेलच. पण एक लक्षामध्ये घ्या, सतीने एक विचार केला होता. काय विचार केला होता? की मी इथून पुढे जड जगडाची पत्नी पुत्री होईल, पण दक्षाची पुत्री व्हायचं नाही असं ठरवलं. काय? चतुर, दक्ष चतुर म्हणतात, चतुराला दक्ष म्हणतात. जो चतुर बुद्धीने, बघा बुद्धीने जे चतुर असतात ना ते माणसं संशय थोडी जास्त असतात, संशयी जास्त असतात बरं का. म्हणून अशा संशयताची मी असणारी त्या ठिकाणी पुत्री होणार नाही. हा म्हणजे चतुराची भगवंताने नारायणाने सांगितलं कुणाची पुत्री बनवायचं, म्हणजे हे भगवान मला एखाद्या दगडाची पुत्री बनवा, जडाची पुत्री बनवा, मतिमंदाची बनवा, कुणाची बनवायची ती बनवा, पण चतुर्दक्षाची पुत्री म्हणून मला जन्माला घालू नका, एखाद्या जडाची बनवा. म्हणून हिमालयाची पुत्री म्हणून येण्याची तयारी पार्वतीने त्या ठिकाणी केली. हा का म्हणू का? जड एक सांगू का, याचे भाव उद्या सांगेल. जड जो असतो विश्वासाचं प्रतीक आहे, पर्वत हा विश्वासाचं प्रतीक आहे, दृढतेचं प्रतीक आहे, मैना अहंकार रहित जीवनाचं प्रतीक आहे. हा बघा, पर्वत कधी दृढतेचं प्रतीक नाही तर इधर उदर. दक्षाचं चरित्र बघा, देवताने हो उदो उदो केला की शंकराचा अपमान केला, केला का? शंकराचा अपमानाचा वचपा काढण्यासाठी हरिद्वारला यज्ञाचं आयोजन केलं, इकून तिकून केलं ते केलं, उगाच उगाच अपमान करायला निमंत्रण जावायला दिलं नाही, हिरकणीत होत गेलं. म्हणजे एका याच्यावर स्थिर न राहणारा, परंतु पर्वत हा दृढ असतो, आपल्याच निर्णयावरून कधीही अटळ होत नाही, हलत नाही, अशाला दृढतेच मेळ असणारी पुत्री बनेल हा निश्चय केला. म्हणून पर्वत पाऊस येऊ द्या, वारा येऊ द्या, वादळ येऊ द्या, चक्रीवादळ येऊ द्या, सुनामी येऊ द्या, ढगफुटी येऊ द्या, पर्वत आपली जागा सोडतो का नाही? अखंड दृढतेचं प्रतीक आहे. आणि मैना अहंकार रहित जीवनाचं प्रतीक आहे. जिथे अहंकार नाही आणि जिथे दृढता आहे ना, तिथेच त्या ठिकाणी श्रद्धा जन्म घेत असते. श्रद्धा नाम पार्वती. अधिकच तत्वज्ञान तुम्हाला उद्याचं निश्चितच सांगेल. हा, म्हणून म्हणतात वेदे नाते वेददाणी मैनोत्पत्ती साक्षात अपिशापम समाचरत कुरु संदेह भंजनम. संदेहरहित त्यांचं जीवन आहे. अशा मैना, मैना मैना मैना, मी नाही, स्वत्वाचा जिथे विराम झालेला आहे, असं अहंकाररहित जीवन म्हणजे असणारी मैना. मैना सुनैना. सुनैना कुणाच्या आईचं नाव आहे? मैना सुनैना. जिची दृष्टी चांगली तिथे सीता येते आणि जी अहंकार रहित आहे तिथे पार्वती श्रद्धा येते. एक लक्षात घ्या. बकरीने म्याम्या कहा, बघा मैनाने मैना मैना कहा, एक दोहा लिहितात संत. मैनाने मैना मैना कहा, मोल मिला 10-20, बकरी ने म्या म्या कहा, कट गया शीस. काय? बकरी म्या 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 म्हणजे मी म्हणते, शीश कटल्या जात. मैना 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 करते, कुणीही तिला 10-20 रुपयाचं मोल देत. अशा पद्धतीने बाबांनो 27 वर्षाची तपश्चर्या या मैनेनं केली आणि साक्षात जगदंबेने दर्शन दिलं. आणि जगदंबेने दर्शन देऊन मी तुझ्या घरी पुत्री बनून येणार हे आशीर्वचन माता जगदंबेने दिलं. योग्य काल परिस्थिती पाहिली. बाबांनो, या मैनाला जो काही हा हिमालय आहे, ह्या हिमालयाला अगोदर 100 पुत्र होती, मैना सुद्धा त्याचाच पुत्र आहे. आणि नंतर मात्र दिव्य अशा प्रकारची तपश्चर्याचा परिणाम म्हणून माता जगदंबा आणि तिच्या असणाऱ्या उदरामध्ये अवतरित होऊ लागले. या, धन्यवाद, जय हो, स्वागत आहे, welcome. 5 minute मग पुन्हा सगळ्यांचा उल्लेख करूया. राधे राधे.
आणि त्यावेळेला मात्र एक तास बस बस, मला जन्म करून देऊ द्या अगोदर. महिन्याच्या गर्भामध्ये त्या ठिकाणी माता प्रविष्ट झाली. दिवसेंदिवस असताना गर्भ वाढू लागला. सावध आहेत ना सगळे, शक्ती अवतरित होण्याचा समय जवळ आलेला आहे. समदत्त गिरी पत्नी गर्भदिव्याभू प्रसादतः चित्ते स्थितायां करुणा फराया सुखदं गिरे. बाबांनो, महिन्याच्या उदरामध्ये आशीर्वाद दिला त्याप्रमाणे स्थापित झाली आदिशक्ती. शुक्ल पक्षाच्या असणाऱ्या कलेप्रमाणे गर्भ दिवसेंदिवस वाढत जाऊ लागला. तशी तशी असणारी शोभा तिने वाढू लागली. हिमालयामध्ये रत्नांच्या खाणी प्रगट होऊ लागल्या. जेव्हा असणाऱ्या या आदिशक्तीचा आविर्भाव या महिन्याच्या गर्भामध्ये झाला, हिमालयाच्या आनंदाला पारावार राहिला नाही. महिला गर्भवती आहे आणि शक्ती येणार आहे हे जेव्हा माहीत झालं त्यावेळेस आनंदाने तर हिमालय नाचू लागला. जसा जसा काळ आणि दिवस भरत येऊ लागली, पाहता पाहता दशमास गर्भाला होत आली. 9 महिन्यामध्ये शक्ती जन्माला आलेला नाही, दशमासाला आलेली. हे लक्षात घ्या. थोडा आवाज कमी. दशमास पूर्ण होत आली. डोहाळे त्या ठिकाणी अनेक इच्छा आणि हिमालय विचारू लागली. जिकडे तिकडे असताना सुखदायक अशा प्रकारचं वातावरण बनू लागलं. बाबांनो, आकाशामध्ये तेजोमय तारांगणा प्रकाश देऊ लागली. अनेक असताना मानवी देह धारण करून जे काही अनेक पर्वत आहेत छोटी मोठी, ते हिमालयाच्या दिशेने वाटचाल करू लागली. दरवर्षीपेक्षा हिमालयाची सृष्टी आज फुलून बहरून आलेली आहे. फुलं असणारी जी कधी न विकसित होणारी फुलं सुद्धा विकसित होऊ लागली आणि दिव्य अशा फला फुलांनी त्या ठिकाणी सृष्टी बहरून गेली. हिमालयामधून वाहणाऱ्या अनेक झरण्यांना उधाण आलं आणि अमृतमय प्राण्यांचा प्रवाह वाहू लागला. बाबांनो, हिमालयाच्या दारामध्ये आता आदिशक्ती येणार आहे म्हणून देवता अनेक रूपाने अनेक गण गंधर्व गायन आणि त्या भूमीमध्ये चालू झाली. अशा या पवित्र वातावरणामध्ये पाहता पाहता दशमास समाप्त झाली. दारावर आलेल्या अनेकांना, भिक्षुकांना आनंदाने आणि प्रसन्न चित्ताने हिमालय दान देऊ लागले. अनेक डोहाळे आणि महिनेची इच्छा हिमालय विचारू लागले आणि त्या पूर्ण करू लागले. पाहता पाहता दशनाम पूर्ण झाली. सगळी हिमालयाची नगरी आनंदाने भरून गेली. आता शक्ती येणार, आविर्भाव होणार याचे चिन्ह जिकडे तिकडे दिसू लागली. देवतांचा आविर्भाव तिथे होऊ लागला आणि सर्व देवता आली आणि सर्व मिळून गर्भाची असताना त्या देवीच्या गर्भाची देवीची स्तुती करू लागल्या.
दुर्गे जय जय प्राज्ञे जगदंब महेश्वरी. फुलं द्या मला. सत्यव्रते सत्य परेत्री सत्य सत्यरूपिणी सत्यस्ते सत्य सुप्रीते सत्य योगिनी च सत्यता सत्यवक्त्रं सत्यनेत्रे प्रसन्ना शरणमुच्यते. शिवप्रिय माहेश्वरी देवदुःख भयंकरी त्रैलोक्य माता शर्वाणी व्यापिनी भक्तवत्सला आविर्भूय त्रिलोकी देवकार्यं कुरुष्व सनाताया कृपादेहि वयं सर्वे महेश्वरी. 33 कोटी देवता आणि मंगलमय अशा प्रकारची स्तुती आणि देवीची करू लागले. मंगलमय असं वातावरण बनलं गेलं. बाबांनो, हळूहळू दिवस असताना निघून गेला. महिना कोणता आहे माहिती आहे का? कोणत्या महिन्यामध्ये देवी प्रगट झाली? सर्व तारे, नक्षत्र, गण गंधर्व आकाशामध्ये गर्दी करू लागले. सर्व दाही दिशा निर्माण झाल्या. सागराला उफान आलं त्या ठिकाणी. पृथ्वी सुद्धा ठिकठिकाणी मंगलता सर्व पृथ्वीवर आणि या भूमंडळामध्ये पसरल्या गेली. मही मंगल भूयिष्ठा सवग्राम सागरा सरस्रवैती पिशु फुल्लभ पंकजान्वी. सुंदर अशा प्रकारचा सुखदायी वायू वाहू लागला. साधू आणि ब्राह्मणांनी वेदध्वनीचा त्या ठिकाणी वेदध्वनी बोलायला सुरुवात केली. देवता आकाशामध्ये दुदुंबीचा नाद करू लागले. जन गंधर्व नृत्य आकाशात करत असताना पुष्पांचा वर्षाव त्याच्यावर करू लागले. आकाशामध्ये देवतांचा महोत्सव चालू झाला आणि ती घडी जवळ आली ज्या वेळेला माताचं प्रागट्य होणार. ती तिथी कोणती आहे? वर्णन करतात. वसंतो मधुमासी. कोणता महिना? वसंत ऋतूमधील मधुमास म्हणजे महिना चैत्र आहे. वसंतो मधुमासो नवम्यां मृगधिष्ठते. नवमी तिथी आहे आणि मृगशिरा नक्षत्र आहे. तिथी लक्षामध्ये घ्या. राम ज्या दिवशी आले का, हे ती दुपारा आणि हे ती रात्री, एवढाच फरक आहे. तिथं ती अभिजित मुहूर्त होतं आणि इथं ती मृगशिरा नक्षत्र आहे.
वसंतो मध्यरासी मधोमासी नवम्यां मृगनिष्ठिके अर्धरात्रे सुपन्ना गंगेव शशिमंडलात् समये तव स्वरूपेण मेनका जठरात् शिवा समुद्रं सपत्ना सा लक्ष्मीरिव सागरात्. हे नारद, ब्रह्मदेव नारदाला सांगतात, सनत कुमार व्यासांना सांगतात आणि सूत महर्षी शौनकादिकांना सांगतात, हे ऋषींनो, ज्याप्रमाणे बस चैत्र महिना आहे, नवमी तिथी आहे, शुक्ल पक्ष आहे, अर्धरात्रीचा रात्रीचा समय आहे, मृगशिरा नक्षत्र आहे आणि अर्धरात्रीच्या समयाला ज्याप्रमाणे आकाशगंगेला चिरून चंद्राचा उदय व्हावा आणि सर्व सागराला चिरून महालक्ष्मीचा आविर्भाव व्हावा, त्या पद्धतीने माता मैनेच्या जठरामधून आणि उदरामधून त्या गर्भगृहामध्ये माता त्या ठिकाणी अंबिका त्या ठिकाणी प्रगट झाली. बोलिये गिरिजा पार्वती मा भवानी मैया की. आणि जिकडे तिकडे आनंदी आनंद झाला. बोलिये आदिशक्ती जगन जननी जगदंबा माता पार्वती माता की. मातेचा त्या ठिकाणी आविर्भाव झाला आणि जिकडे तिकडे आनंद आनंद. पुढे गेले आपले सगळे.
तो बाजे बधाई चहुओरी अंगना मैया के, तीनों लोकन में भय गयो शोर अंगना मैया के। बाजे बधाई चहुओरी अंगना मैया के, तीनों लोकन में भयो है शोर अंगना मैया के।
काय झालं? आनंद. थांबा. मातेचं, हिमालयाचं, माता जगदंबेचं असताना आगमन होत आहे. तत्पूर्वी असताना निवेदन, थोडे स्वागत करून घेऊया. आपल्याकडे असणारे योगी पुरंदासजी महाराजही, नाथजी महाराज आले, महेंद्रगिरी महाराज यांचे स्वागत. आणि आपल्या या उत्तर नांदेडचे असणारे आमदार, महान भागवत भक्त, भगवत रसिक आणि सत्संगी प्रेमी असे आमदार, लोकप्रिय आपले आमदार बालाजी कल्याणकर हे सुद्धा आहेत. त्यांचंही स्वागत, अभिनंदन आणि यांचा सत्कार करतात. तोपर्यंत तुम्ही या सर्वजण टाळ्याच्या गजरामध्ये जगदंबेचं स्वागत करा. बोल जगत जननी पार्वती मैया की.
आई भवानी तुझ्या कृपेने तारिची पंथाला, गात महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रातभरी. कृपा करी माझ्यावरी जागवितो रातभरी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी, गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी, गोंधळाला ये. आई
हा.
गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधली चाळ, हातात परडी तुला गया बडी वाजवितो संभाळ.
स्वागत होत आहे स्वामी पुरणनाथजी महाराज आणि महेंद्र गिरीजी महाराज यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
त्या ज्वालेतून आली बत्ती दाटून येते आईना.
आपले आमदार
आई कृपा करी माझ्यावरी
आमदार साहेबांनी.
हॅलो, कृपा करी माझ्यावरी जागवी.
बालाजी कल्याणकर साहेब यावर आहे?
थोडा इको दे, इको.
या.
आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी, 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 गोंधळाला ये.
हा. नाचा नाचा, ताळी वाजवा.
चौकदरीला माणिक मोती मंडपी आकाशाचा, हात जोडून करुणा भागतो उद्धार कर नावाचा. अधर्म जाळून धर्म आई तूच रक्षिला, महिषासूर मारून पुन्हा तेथे मातला. आज आम्हावरी शंकरबाई धावत ये लवकर, आज आम्हावरी शंकरबाई धावत ये आम्ही गोंधळाला ये, गोंधळाला ये, गोंधळाला ये, गोंधळा मांडीला गे आंबे, गोंधळाला ये, गोंधळा मांडीला आंबे, गोंधळाला ये, गोंधळाला ये, आंबे, गोंधळा.
चॉकलेट आणा, चॉकलेट आणा ना.
बोला बाईचा हात.
एक बधाई होऊ दे आणि त्यानंतर.